आज आपण अगदी झटपट होणारा मुलांचा आणि डोरेमॉनचा आवडता सुपर सॉफ्ट आणि चॉकलेटने भरलेला dora cake अगदी सोप्या पद्धतीने घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 कप मैदा घेतला आहे. त्यात 3/4 कप पिठी साखर, अर्धा चमचा बेकिंग पावडर, 3 मोठे चमचे कंडेन्स मिल्क, त्यानंतर 1 चमचा व्हॅनिला इसेन्स, 1 चमचा मध, 1 चमचा बटर आणि अर्धा कप दूध टाकूया. आता हे सर्व आपण पहिले चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बॅटर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात गिठोळी राहता कामा नये, त्यामुळे मी विस्करने याला चांगलं फेटून घेतलंय. बघा, याच्यात एकही गिठोळी नाही. आता आपल्याला हे बॅटर फार पातळही नाही, फार घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीचं बनवायचं आहे. बघा या प्रकारे. गॅसची फ्लेम एकदम मंद करा आणि एका मेजरमेंट कपने किंवा एका चमच्याने बॅटर तव्याच्या मध्यभागी ओता. इथे पॅन जर खूप गरम असेल तर केक बाहेरून जळतो, हे लक्षात ठेवा. आता यावर झाकण ठेवा आणि हे 1.5 ते 2 मिनिटं शिजू द्या. तुम्ही पाहू शकता वरच्या बाजूला किती छान जाळी आली आहे आणि बाजूला कडाही सुटल्या आहेत. याचा अर्थ आपली खालची बाजू तयार आहे. आता ती पलटून घेऊ. बघा किती सुंदर ब्राऊन रंग आला आहे. आता याची दुसरी बाजू आपण 30 ते 40 सेकंद भाजून घेऊ आणि आपला dora cake तयार आहे. असेच आपण बाकीचे केक पण तयार करून घेऊ. आता हे केक थंड झालेत, याच्यावर आपण चॉकलेटचं फिलिंग करून घेऊ. तुम्ही याच्यावर तुमचा आवडता कोणताही चॉकलेट स्प्रेड लावू शकता किंवा न्यूटेला पण लावू शकता. या प्रकारे आपण चॉकलेट स्प्रेड चांगला स्प्रेड करून घेऊ. त्यानंतर दुसरा पॅनकेक आपण याच्यावर ठेवू आणि हलक्या हाताने याला दाबून घेऊ. बघा आपला dora cake तयार आहे. आपला सुपर यम्मी सॉफ्ट आणि स्पंजी असा dora cake तयार आहे. हा केक तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा छोट्या भुकेसाठी एकदम उत्तम आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे मुलांना तर आवडेलच, पण मोठ्यांनाही ही रेसिपी खूप आवडेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत गुड बाय.